तुझा नाही birthday आहे.
नाही.
आतमध्ये राजू शिजन कसला मारल्या चापकन कानाखाली.
<laughs> ए हुशारा, माका असं वेंडावून दाखवता. अडे अडे जरा.
सिंगल ब्लॅक दे ना, एक सिंगल दे ब्लॅक.
हॅलो, तर मित्रांनो, आज आमच्या कोणाचा birthday हा? बाबीचो birthday हा. तर हे बघा, ह्या गोलो आणि ह्या बाबी फुगे फुगवता. तर मित्रांनो, आज त्याचो पाचवो वाढदिवस असा, पाच वर्षाचा आता झाला आणि त्याच्यासाठी आज आम्ही मस्त डेकोरेशन वगैरे करतो. त्याच्या पप्पानी काय काय व्यवस्थित खूप काय घेऊन इले आहेत, फुगे घेऊन इले आहेत, आणखी तो पाच नंबर तो अंक घेऊन इले आहेत, आणखी खूप काय घेऊन इले आहेत. तर हे सगळ्या मस्ती चालली आहे यांची. ए गो उठ, काय बघा, काय बघा काय चाललं बघा.
घरात चल. हो इथं भया धडे.
तर आम्ही डेकोरेशन करतो आणि तुमका पण दाखवतो birthday पूर्ण कसो सेलिब्रेट होता तो.
चला चल पुढे चला आता. Two years old.
हे नाही, तो पाच उलटो. हा असं तो पाच वर्ष झालं आता.
टू इयर्स काय करतं गोल्या राजू लाईला
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे पडशीत. ह्याचा काय चालला हा?
मध्येच त्याचा चाळा,
त्याच्या मध्येच. <laughs>
मध्येच त्याचा काहीतरी होता. हे घे असं आहे आहे.
हे डबल टेप भेटली का राजू?
हा मी
ए लाडो
ए तुला राहू दे. तुला झाला.
गोल्या घेते, गोल्या घे बाबल्या. हडे बघ ना कॅमेऱ्याकडे बघ.
गो ठेवते.
जाऊ दे जाऊ दे.
ए, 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 बघ कसा लय हुशारा, माका असं वेंडावून दाखवता. अडे अडे जरा. तर ह्या समोरचो जो रूम असा तो बाबीचो आणि ह्यो आमचो.
अरे थांब बाबा, रांगोळी इसकून तू थांब थांब मस्त थांबले.
दादी तुझी नाही राहणार रांगोळी.
हो मस्त. थांबा जरा.
अरे पाय खाली रांगोळी. अरे रांगोळी इसकून नको.
आता कसा आता दिसता जरा वरती घेवा, खाली बसला एवढा.
मग नाही नाही बरोबर आहे.
खालीच पाहिजे वर.
हा
अरे खाली का छोटी
लावला
हा
चेअर असते.
मी लावू?
चेअर हा मध्ये अजून एक दे.
हे बघा,
हा मध्ये एक लाव.
हे सगळे आता आम्ही जस्ट फुगे फुगवलं. हे भारी आहेत ना. हे काय लावतलं?
मला का फोन केला?
हा हे काय बासरी नाही, मारशी.
नाही नाही नाही, माईक वर बोलता. त्या दिवशी त्यांना बघितलं.
हो
ते बघ
भाभी रांगोळी काय केला?
बाबी, बाबी अडे
आता हे बघ,
थांबा एक त्याला अजून कट कर जरा.
खालीच राहते, खाली.
एवढा बस झाला,
तू मध्ये मध्ये एक लाव. बस झाला एवढा.
बस झालं, बस झालं एवढं.
अरे बलून येणार ना साईडने.
हा बस झालं.
आता खाली झाला
तसं नाही रे,
हा बरोबर आहे, पाच मध्येच लाव, एवढं बरोबर आहे.
मग पण जरा वर घ्यावा ना, बट पाच वर घ्यावा ना.
पाच तुका नाही समजत तुझा साडी नाही जात तुझा तुझं काम करेल
नाही नाही मेघा, एवढं बरोबर आहे. ते खाली खुर्ची, खाली खुर्ची असतली.
हे का जा तू साडी घाल, तुला टाइमपास होणार.
जात.
घेतो
हा ते बरोबर होईल.
छोटं बस झालं ना, पकड जरा.
इथे जा.
दे ते दे कैची सोड, एक्स्ट्रा कापते.
मी डायरेक्ट लावते असं.
डायरेक्ट म्हणजे ते घेऊ नको.
एक एक छोटी काय दे. हे बघ, हा काहीतरी एक ना एक स्टिक करूया.
हो, गॅलरीत पण बाबी.
है ना?
आणलं.
एक्स्ट्रा साईडला ठेव.
कपडे.
ए ए बाप्पाचा असा शिजा जाऊ नको
हा, हे बरोबर आहे.
अजून पाहिजे ते.
ताई.
तर आता पप्पा येते.
हा काय अरे
चला.
गो गो लाडू,
बागेश्वर आहे, मला नको पैसे नाही.
ठीक आहे,
हे कट
तू तयारी कर जा लवकर,
ते लाव.
नाही थांब बा, आम्ही साडी
हा ते लाव.
सगळ्या लोक येतली.
बाबी
अक्षय, अक्षय.
हा बरोबर आहे.
नाही नाही, घे मग इकडे घे.
बाबी असं धोका नको, उठ, पाय बी दे.
उय शिजो.
बाबू धोका नको तुझ्या.
<laughs>
बाबा, काय तुला आता मी काय घेऊन जाता?
बाबू हे घे तुला तर जा जा.
जा, माझा मोबाईल कुठे आहे? मोबाईल घेऊन बस. जा, मोबाईल घेऊन बस.
माऊली बघ जा आणि गोलूक पण दाखव माऊली.
जा त्यांका त्यांका तिकडे घेऊन जा, त्यांका तिकडे घेऊन जा.
गोलूक मार.
सरो
अक्षय बघ हा.
हा
परत काढू ना.
ते डबल डबल खेळणी आहे, ती देऊन टाक.
थोडा थोडा खाली, थोडा खाली घे.
बस बस.
काय बस जाऊ तुझी बस
बस बस बस बस.
हा लाव.
आम्ही आणतोय लॅपटॉप.
तिथे आम्ही काम करतो ना गं, म्हणून त्याला सांगते इथे बस.
हम्म ठीक आहे, बरोबर आहे. परफेक्ट
ते समजतं.
हो.
परफेक्ट. गो, तू काय करतं?
बलून बलून आता राजू लावणार आहे.
हा ते साईडला लावूया कॉर्नरला असे वरती.
बोल.
हा
अजून आहे का बलून आमच्याकडे?
काय काय? हा good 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 girl, you are good girl. बदल वागेश्री.
बलून लावायचं काम तुमचं आहे.
अरे मग ती
हा दोन साईडला दोन कॉर्नर स्टार लाव, बस झाले.
झालं फोन डेकोरेशन
मग
आमच्याकडे आमच्याकडे खातो.
एवढा बाबी मला फिरवू नको.
वरती.
बाबी बाबी रे बाबी.
हा काय हो बाय, ते हवा बोल का
अरे ते खाली बस.
ठेवलंय मी, ठेवून दिलंय.
काय ग माकडा?
घे तयार केलंय.
कुठे आहे ना?
ठेवलंय.
काय गावात नाही जागायला?
हवा पण तर ठेवून दिले झाले ना.
अगं घेऊन ये मेघा, लागतील ते थोडा वेळ.
अरे हा तिथे.
चला. आई बाबी, आई बाई.
काल त्याला मांजरीच्या पिल्ला कसा पकडलाय, भारी होता छोटासा.
थांब थांब थांब. उद्या स्कूलला जाऊचा माहिती आहे आपल्या.
राजू राजू नाही, हे बघ.
नाकार काय होतं लाल
अरे
अरे मेघा तयारी करता, तुका वेळ होतलो नाही तर.
लावलं म्हणजे? ना मी आज जीन्स घालतले ना, आम्ही वन पीस घालतले.
हे आमची birthday गर्ल काम करता बिचारा एकटा, काय करतला?
आम्ही व- आता आम्ही वन पीस घालणार आहे.
हा
थांब थांब, आधी
आज वन पीस पण ना सगळ्यांनी शॉर्ट वन पीस घालून यायचे, एकदम हॉट हॉट वाले, एकदम हॉट हॉट वाले.
तुझं नाव काय? नाव काय तुझं? प्रांजल, पूर्ण नाव काय?
बाबी लागले.
पूर्ण नाव सांग. हा
अजून एक दे, अजून एक दे, मी ते- ते लावून घेतो.
हाय राजू, सीजन कसला मारल्या चापकन कानाखाली.
<laughs> चला अभि डेकोरेशन. अरे वा मस्त, एक नंबर. सगळे तयार झालेले असतात मित्रांनो, फक्त आता आम्ही वाट बघतो मंडई येऊची. आणि आमची बाबी पण तयार झालेली असा. वाव मस्त, छान वाटतं बाबी. कोणी आणला फ्रॉक? पप्पान आणल्यान. आणि मम्मीन तुका काय दिल्यान? काय नाही देव, काय नाही. मम्मी काय तुझी उपयोगाची नाही.
देतच नाही गिफ्ट? अरे बापरे, मग त्याका दम द्यायचो ना आपण. हा, मस्त वाटतं ना, है ना? हे पण मस्त, डेकोरेशन पण छान आहे. डेकोरेशन कोणी केल्यान?
पप्पा बाई शे.
हो हो, भागीता आणि शे. आणि हे काय, हे आपली तुमची तळी आणि वा चॉकलेट आणि वेपर्स काय आहेत? वेपर्स आणि केक काय केक हे का घे हातात? मग तुझे मित्रमैत्रिणी येतले? हा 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 मी फोटो नाही काढत आहे. आपण ना मस्त व्हिडिओ तयार करू आणखी आपण ना ब्लॉग टाकू. मग तू ना तुझ्या मित्रमैत्रिणीबरोबर ना हे कर, त्यांका सांग मा- माझा व्हिडिओ बघू birthday तो. हा, कोण हवा आता?
नंतर मी ओळखते.
डेंजर लोक.
हा, इथे उभं राहा.
हा, ते राहू दे.
इथे उभं राहा. शांत उभं राहा.
हा, करूया, दोन मिनिटं
हा, करायचं.
तसं नाही करायचं. दिवा
बस, आरती करा.
इथे कर, इथे बघ. हा, तुला लाव.
काय?
हे बघ, मला लाव. हा हा, तू पण लाव.
हो.
तो ओला उबेर वाला येतो. मला वाटलं तो माणूस
ओ, ते- ओ, ते कनेक्ट.
चांगला बाबू दा.
करेक्टच आहे.
हे घ्या आता.
हे घे, घे.
बाबी बाबी, हे बघ, भरवतोय बघ.
हा, दे दे.
सावकाश खा. झाला?
नाही नाही, एवढ्यात नाही.
त्याने फोन केला.
हा, सावकाश खा.
मी ओला उबेर म्हटलं बोलतोय. म्हणलं, काय तुमचं ते पार्सल आहे ना?
बाबू, इकडे बघ.
बिर्याणीवाला.
हम्म, थांब, हिला पण करते. हिला.
बाबीची आजी.
ते हे टाकतात.
केलं कनेक्ट.
काय? नाही.
बाबी कोण आहे? आजी आहे.
कचराच आहे फक्त तो. साईडला.
बाकी एका पण लाव.
रात्री आम्ही त्या याने असं असं करून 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 मध्ये वाटलं फुटलं. फोडलेले रात्रीच्या लग्नाला.
धर बाबा.
हे असं नाही करतो.
जास्त खायचं नाही.
ते फक्त खाताच हा
ए, इकडे बघा.
रुमाल ठेव हातात, थांब देते रुमाल.
बघ.
ए श्रीजा, इथे बघ.
धर ना.
तिच्या घरी पाठवा, तुझ्या का नको, घरा पाठवा.
आई जा आतमध्ये.
हे घे.
तुझ्या पप्पांवर घरा पाठवा.
हे घे.
इकडे बघ ना.
बाबू, रुमाल ठेव हातात.
राजू, इथे बघ.
बाबू, रुमाल ठेव. आणि अजून भाग्यश्री आहे ना.
बघितले.
बाबू, शीजा तोंडात नको करू.
अरे इकडे बघा, मामाकडे
ते बोलवता बघ.
हा,
बघा.
बस, झाला झालं झालं. ठेव ठेव, दे दे इकडे.
ये के बाई.
आजी बाबा, ही दुसरी आजी <laughs> बसला बघ आता.
शांत करते बघितलं ना कशी
नाही, दोघं पण शांत आहेत, तसे एकदम ते हुशार आहेत, अजिबात मस्ती करत नाही, गोंडस आहेत
हा,
शांत करते
ते.
हो, ते आता कोणाक सांगणार
त्यांना केक खावचो केक. हा.
थोड्या वेळाने बघायचं
नाही.
साध्या भोळ्या
यांना,
<laughs>
तिघांची मैत्री आहे स्कूलमध्ये.
यांना थोड्या वेळाने बघायचं.
साध्या भोळ्या गरीब गाय.
ही, हा आणि शिवांक म्हणून आहे. ते तिघ जण एवढा मस्ती करतात ना.
हा, ती सांगते.
सांगते सगळ्यांची नावं.
हा, सगळ्यांची नावं सांगते घरी. हा हा हा, बरोबर बरोबर.
खाऊ नको.
आई चष्मा, आई गॉगल लावून बघ.
काय
आई बस झाला. <laughs>
हे
हम्म, ये तुझे केस सांभाळ भाग्यश्री.
भाऊ, हा भाऊ आणि
तुम्ही कशी आहे?
ए, ते बघ, इकडे बघ.
आणि हे दोन त्यांच्या मुली.
आणि ते मुलगा यांचा.
लाडकी लाडकी माऊ दोघांचे पण आहे ना. हा.
हा, हे माऊ माऊ.
आता चांगली आहे. अरे.
कोण ते?
एक नंबर.
ए, इकडे बघ ग भाग्यश्री.
बाबूची फ्रेंड.
ए, इकडे बघा.
हे पप- पप्पा नाही ओळखचे याचे? हा, कशा ओळख नाही.
हा, मी लावते आधी.
हा कोणता मित्र आहे?
हा.
स्कूल.
लावा.
डावा आहे.
हा, नाही, दोन्ही हात- दोन्ही आहे.
बाबी, बाबी, दे इकडे, दे ते दे, आपण फोडूया, दे फोडूया.
बाकीच घे, बाकीच बाकी.
बस दादा वाढतोय बस. हा, बोल रे.
शांत आहे दोघं बसली आहेत बरी. हे बारक्या दुसरा ब ए लाडो.
हो, तिथे. त्या मंदिराच्या खाली जाऊन.
तुझा birthday लाडो? तुझा birthday आहे उगाच? तुझा नाही birthday आहे.
हा, कनेक्ट.
Wow, Kinder Joy.
हे लवकर बघा, बाबू, तू बरा.
लाडो लाडो बघूचा.
हो, आता तू व्हिडिओ मध्ये येणार हा, तू आता वे- ते व्हिडिओ मध्ये दिसणार.
हे काढा.
अरे गोलू.
तो कोण आहे?
हे उचल बाकी.
केक मस्त आहे. ए, ते लावायची आहे.
कलर हे कर.
हा.
ते लाव.
हे आयफोन पण आहे माय.
लॅपटॉप वाला हवा होता.
ते केक वरती नको हा, ते व्यवस्थित हे असतं. हा, त्यात मग दारू असते.
थोडं इकडे घ्या केकच्या.
किधर पोहोचे? हा.
ते केक.
व्हिडिओ कर, व्हिडिओ हा.
हो, खेळ चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
पाच मिनिट, दोन मिनिट, दोन minute.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Pranjal. Happy birthday to you.
May God bless you.
May God bless you. Happy birthday dear Pranjal. Happy birthday.
<laughs>
बरोबर.
ते फॉन्डंट आहे ते.
बरं झालं, एवढंच गाणं होतं, अजून मोठं नव्हतं.
तोंड का इकडे?
बाबू.
तोंड कर रे.
मी माणूस लय
तोंडाक लागला ब. हा.
हो.
हा, हे आजी जरा लेट इली ना.
गॅरंटी होती मला.
नाही, माका नाही वाटलं. मी म्हटलं नाही, बुधवार बुधवार आहे ना.
गॅरंटी घेऊ शकतो.
म्हटलं नाही. ए, हे कोणी आणलो केक? हा.
माहिती नाही.
तो कापला नाही.
कापला कापला.
काकीचं हे आपल्या काम फिक्स असतं ना.
हा.
तुमचं birthday असलो काय आपलं लगेच birthday असलो का लगेच केक कापूचो आणि सगळ्यांका वाटूचो.
हा भाग्यशीच आहे.
हे माकड ब, होय माकडा.
टेस्ट करायची.
हा घे ना.
ड्रायफ्रुट्स आहे.
हा पण छान आहे.
ड्रायफ्रूट मला आवडतो.
दोन दोन केक. अजून एक केक असा ना.
अजून त्यांची मॅडम आणतली.
गो त्या कागदावर पडशात एका साईडला ठेवतात बेड्या.
गो माका दे केक. हा.
काय?
हे तुका बोलवता रे. अरे ऐक, त्याचा आज birthday हा. हे फोडला पण हे शेट यार.
हात.
काकांका वाढ भरपूर. हो घेवा अजून हा. नाटक करू नको, खरंच वाढ. हा? बस का दिसा का व्हिडिओ मध्ये?
आता वाढून झाला, मगाशीच करायचं.
केलंय केलंय मी. हम्म, मस्त.
दुकान चालत आहे.
चिकन मस्त ना. घेवा मागून काय हव्या तर.
हे अनु भात विशाल टॅक्स पण आहे, कस्टम ड्युटी आहे आणि
हे बघ, बघ हे.
बाबो बाबो.
इकडे.
इकडे बोलव दादा बोलवतो ये मामा.
उठ उठ, मेगा बाजूला हो. ती येतील, ती येतील. ते खेळतात ना, खेळा दे.
नको रे, हे बघ.
अडे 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 खेळ. तिकडे जाऊ नको, लिफ्ट जाऊ नको जाऊ.
लिफ्ट नाही ना तिथे, हे आलाय विंचू, आलाय विंचू.
अरे मला भरपूर रवली यार. मदत काय अरे, त्या एकटा सगळ्यांका बस तर काम करतो आपण तर कामवाला नाही तर ह्या बघ आता ह्या फक्त इल्यापासून फोनवरती नुसता. भरपूर रवतली हा. आता तुम्ही काही काम करा, डबे बघा.
राजूला आहे डबा.
राजू घेऊन जा, राजू एक दीड किलो घेऊन जा, एक दीड किलो.
त्याने पहिलंच सांगितलंय है ना?
आधी जाऊचं लागतं.
नाही, नाही, आधी नाही, तू आरामात जा.
अरे उद्या खावा, मी उद्या खाईन थोडी रवली तर.
वरचा राईस काढ.
अरे असं नाही ओपन करायचा की हळूहळू ओपन करायची, समजलं? हा दे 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 का.
म्युझिकवाली.
मम्मा धर.
कोणी आणला गिफ्ट? मम्मान दिलं ना, मम्माक देऊ सांग.
एक पीस खाई गेलो आपल्या तो पण द्या.
ए, बाकीच्या दाखव ना ती. म्युझिकवाली.
वाव.
गिफ्ट ओपन कर लवकर, माका बघूचा काय ता. ए बघ काय.
बोल ना.
<laughs> आतमध्ये बोल ना, बोल.
आयता कोण दिला? आणि काय बघ, अजून काय बघ पिशवीत.
अरे जा ना.
ओ, हे काय चित्र काढायचे याच्यावरती? काढलेले कलर करायची.
अय्या, हे बघ काय.
ओ, हे काय?
ए, वो याच्यावर आहे काहीतरी भारी आहे.
अरे, ओपन तर कर.
खोल, खोल, ओपन कर.
या.
मम्माने दिला, मम्मा.
हा, असे पाठी.
काय? ओ, नेकलेस आहे.
नेकलेस नाही, चांदी.
हा, मग नेकलेस चांदीचा.
आणलंय मी तुझ्यासाठी.
घाल, गळ्यात घाल, गळ्यात घाल.
वावल्याक वाईट होता, वावलं बघ, वावलं.
माहितीये काय हा?
बल्ब तो ना?
सांगितलेलं त्या दिवशी.
तो बल्ब ना. हे वाव, मस्त आहे.
त्या का
पेटतो तो.
हे नाही, ते ते नाही, हेच बोलतोय ग.
नाही, ते- ते नको दाखवते मी असं.
आता नको बोलू.
काय?
अरे बघ.
ते नको आता, मॅच होणार पुरा.
तो असा वाला आहे.
मस्त आहे, पकड.
शिजा घेतला बाबू. शिजा पण घेतला.
लावायचा आहे का तो?
हा लावायचा आहे वाटतं.
हा, जा.
अरे वा, खाली बस.
चार चार काय झाले?
तर काय बोलता, शिजाक जाऊ दे.
चार चार.
लय लय शहाणा आता.
हे घे. धर, घे काकी.
ह्या कोण दिला?
मॅडम.
ओ.
हा, आजी
मला पाहिजे.
अरे बाजूक रव. हे काय? हे पण?
हे पण.
अरे वा, मस्त.
अरे खरी आहे, अरे मस्त आहे.
किचन सेट आहे हा. यूज केलेला आहे, यूज केलेला आहे.
मॅडमच्या आईची बिस्किट चांगली असतात.
मॅडम.
ए वाव.
उठली नाहीत बरोबर.
अरे वा वा वा, पैसेच पैसे, विथ लॉट्स ऑफ लव.
हे मस्त आहे आपल्याला.
त्या मॅडम भारी.
अरे वा.
आता
आता नको, नंतर खोल. मस्त मस्त. हे काय?
ही खेळणी जपून ठेव.
तीन चार होतात मध्ये.
माझ्याकडे दे.
त्याची मॅडम नाही, भाऊजींची मॅडम.
ओपन कर, बाकी सगळं मदत कर जरा.
राजूला घेऊन जाऊया का? राजू, राजू,
अरे वा वा वा, चौका चौका.
अरे, हळूच हळूच.
ओ, कलर बॉक्स.
मॅडमने.
मस्त. हे बा, अजून आतमध्ये खाली बघाय.
त्याच्यात ड्रॉइंग आहे.
असं काय काय भारी भेटलं, मजा येते ना birthday.
ते लहान मुलांना काय हेच मजा. ओ, पाऊच.
बागेशी कसला आवडता?
मला असं सगळं आवडतं.
बागेशी कसला आवडता? डॉल बिल, बार्बी.
अजून काय आतमध्ये? अजून काय?
मला हेच आवडलं. माझ्या माहितीये, मी ना आम्ही तर ती एक पोरगी होती नेहा, त्याका देऊन टाकले, जपून ठेवलेले.
कलर आहेत ते. है ना, काढू नको सगळे.
उगाच दिला.
हा, तर मित्रांनो, बाबीचो वाढदिवस झालेलो असा. सगळी मंडळी इली, जेवण बिवून सगळे घरात पण गेले. आणि आता बाबी अनबॉक्सिंग करूची आहे त्याची गिफ्ट दिलेली गिफ्ट, तो पण त्या काय झोप लागायची नाही. तर आता आम्ही गिफ्ट अनबॉक्सिंग करतो आणि बसला सगळे गिफ्ट ते एकत्र घेऊन. तर बघूया कोणी कोणी काय काय गिफ्ट एका दिल्याने असते आणि त्याची एक्साइटमेंट पण तुम्ही बघा. चौकात हळूहळू फोड.
ते ना ते ना ते ते
पटापट पटापट फोड.
ते ते काय त्या तिकडे लास्ट.
ओ, काय हा?
काय नाही, त्याच्यात काहीतरी हे होत असतं.
ओ मस्त रे, कपडे आहेत बाबी, टी शर्ट. आता काढ नको, बस तशीच ठेवून देते, मम्मी जाऊ दे नंतर. हा दुसरा गिफ्ट हे बघ काय. ओ गेम वाटतं बाबी येतो. काय दाखव. सेवन इन वन. अरे हो, हे सापशिडी आहे बाबी, तुझ्या होती, छान हा. ठेव बाजूक, ते कचरो नंतर भरू ना सगळं, होय टाकून जाऊ नको. हा इथं काय कोण दिला इथं?
दक्षिणे दक्ष
कोण? दक्ष. आणि हे कोण दिला होता सापशिडी वगैरे?
शेड
शेण दिला नव्हता. पटापट फोड. <laughs> त्याका नाही फोडत
येताना बरोबर पडतो.
ते मात्र, ते गिफ्ट फोडण्यामध्ये तर एक्सपर्ट हा. ओ हे पण काहीतरी सेट वाटतं हो खेळण्याचं. हा ते ठोकळे का बाबी आपल्या जवळ होत ते घरावर तयार करायची ते होत
गणपती भिंतीवर चित्र काढत होती.
ना होत.
हा.
हा उघड उघड.
त्याचेच कलर असतात पाण्याचे.
Come on Babi, come on, you can do it. ओ काय ते हे बघ, ह्याच्यात दाखवलेला काय तयार करायचे ते बघ. ते आतमध्ये आहेत असे ठोकळे वगैरे. तू ते आतमध्ये ठेव, आतमध्ये ठेव, नंतर आपण बघू ते, नंतर खेळ खेळूया आपण. बंद करून ठेव, लवकर फोड. काय ते?
महागडी आहे.
वयम वयम काय मोबाईलवाला माहिती तो मॅ
अरे बॉक्स आता त्याच्यासाठी परत आपल्या कैची हवी. थांब कैची घेऊया. वा ओपन झाला. काय बघू? ए हे काय बघू आतमध्ये काय हा? दाखव इकडे.
ब्युटीच
ओ तुमचे ब्युटी पार्लर ते काय ते सामान वाटतं आतमध्ये,
नाही, ब्युटी पार्लरच नाही, काहीतरी डॉल वगैरे टाईप असणार आतमध्ये.
किचन वगैरे. चौकात ओपन कर. अच्छा मेकअप किट आहे बाबी ते, मेकअप किट ठेव आत, ठेवून दे बॉक्स मध्ये ठेवून दे.
दाखवा बाबी,
मस्त आहे. दुसरं काय गिफ्ट
दुसरा दे
दाखवा दाखवा.
कोण दिलं? हा दाखव, नाव दाखव इकडे, कोण आहे बघू. Happy birthday. हे कोण? देश देशमुख,
शिवाय
शिवान
शिवांश देशमुख.
शिवांश म्हणजे तो ना ते पोलीसवाला आहे ना.
हा
तो पोलिसाचा
हा.
पोलिस पडता
ते काढ, तिकडूनच काढ, त्या साईडने काढ.
पोरींना माहित असेल.
हा ना.
आता सगळ्यांच्या birthday तुका पण जाऊ का यार.
हा आणि तुका पण गिफ्ट घेऊन जाऊ का वी आता? तुका सगळे गिफ्ट भेटली आहेत. समजलं भाभी?
मला खरोखरची चमकी आहे ती, समजतो आहे.
हम्म, अमेझॉनचा आहे तो बॉक्स.
काढ काय दाखव दाखव दाखव. ओ
बरेच शेड आहे त्यांनी.
हे बघ, कलर सीस पेन्सिल, भारी.
अगं
हा मस्त, ठेवून दे. ते आता कधी वापरतले आणि कसे वापरतले ते आता बघ तू. कोण दिला?
हे पोरींचीच गोष्टी चालतात.
नितीन. नाव काय ते? नितीन चव्हाण. काकाने दिले ना तुझ्या आजोबानी. अरे वा वा वा, मस्त. ओपन कर. फ्रॉक आहे ते ना? अरे वा, छान हा, मस्त आहे ना?
का दुसरा दुसरा
मस्त अरे.
दुसरा
हे कोण आहे? अनिल चव्हाण.
आणि ते कोण? ते अनिल आजोबा, तुझे आजोबा ते दोन्ही पण.
अनिल आजोबा.
अरे वा, मस्त. बाबीची मजाच हा. बाबी फ्रॉकाच भेटली है ना, मस्त जरा मोठ्या अंगाची आहेत.
असंच होता. हम्म.
हा, आता तुका आरामात. मस्त बाबी ना.
आता
अरे
अभि बाबा.
अरे मामा.
अमी मामा म्हणजे तो काका की खालचो. अच्छा हा, अभि मामा. अरे वा वा वा, तिसरो ड्रेस. अरे वा, मजा असता ना.
वा वा वा.
आमका लहानपणी असा काय birthday बिड्डे आमचं झालो ना. बाबीची मजा.
आपल्या वेळेस होता का असं?
हा ना, आपल्या वेळेस तसा काय होता पण नाही.
आणि दुसरा की कुठं?
चलो बाबी, लक्षात ठेवा आता, तुका पण घेऊन जाऊची लागतली.
मस्त आहे हा लावून द्यावाला.
आणि ही कोणी बॅग दिली बाबी? हा, ते बघ सगळे उपडी केल्यान. चला आता, आता झोपा आता, झाले सगळे गिफ्ट झाले आता अनबॉक्स करून.
हे बघ, हे घे.
तर मित्रांनो, सगळे अनबॉक्सिंग करून झालेले असतात गिफ्ट, मस्त मस्त गिफ्ट दिलेत बाबीक. तर नक्कीच तुमका माका वाटतं असा व्हिडिओ आवडत आवडलं तर लाईक करा, आणखी चॅनल सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर.
हे पण आहे.
आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.